शिल्पा शेट्टीने ज्याप्रमाणे हात केलेला आहे पॉकेटवर, त्याचप्रमाणे तेवढंच टेस्टी सोया चंक्स झाले होते. तर एक पॉकेट घेतलं, अगदी 10 रुपयाचं, स्वस्तात मस्त आणि हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता आहे मुलांना. तर सोया चंक्सचं एक पॉकेट घेतलं, बॉईल करून घेतले, चाळणीमध्ये टाकले, पूर्णपणे पाणी त्यातलं काढून टाकायचं आणि जो चिकन 65चा मसाला असतो तो मसाला त्याला लावायचा आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि कढई तापायला ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर आपण जे मसाला लावून ठेवलेले सोया चंक्स होते ते फुल गॅसवर तळून घ्यायचे आहेत की जेणेकरून त्यामध्ये क्रिस्पीनेसपणा आला पाहिजे. तर असे तळून घ्यायचे साईडला एका डिशमध्ये. कडक कडक झाले, क्रिस्पी क्रिस्पी झाले की काढून ठेवायचे आहेत आपल्याला एका डिशमध्ये आणि गरमागरम असे सर्व करायचे. थोडे थंड झाले तरीही एकदम मस्त आणि टेस्टी लागतात. तर त्यासोबत माझ्याकडे चीजचं एक छोटेसं क्यूब होतं, तर मला त्या चीजचा पण वापर करायचा होता. तर ती क्यूब खिसून घेतलेली असे आहे मी चीज आणि गरम कढईमध्ये टाकलं आणि थोडंसं त्याला मिक्स केलं. मिक्स केल्याच्यानंतर एकदम टेस्ट तर विचारायचं कामच नाही, नंबर एकच लागत होती. तर हेल्दी पण नाश्ता होऊन गेला, एकदम नंबर एक असं.
हे पण चिली फ्लेक्स.
त्यावरून मग चिली फ्लेक्स टाकले.
Oregano.
So take care friend and bye. चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका.